नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण कोल्हापूरच्या अंबाबाईला शालू कोठून येतो याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. नवरात्र उत्सवामध्ये तिरुपती बालाजी मंदिराकडून कोल्हापूरच्या अंबाबाईला मानाचा शालू अर्पण केला जातो. तसेच दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी हा शालू अंबाबाईला नेसवण्यात येतो. अंबाबाईला हा मानाचा शालू अर्पण करण्याची परंपरा फार जुनी आहे. ही परंपरा अलीकडच्या काळात म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी सुरू झाली आहे. त्याच परंपरेनुसार यंदा पण तिरुपती देवस्थानाकडून हा शालू अंबाबाईला अर्पण केला. जसे देवाला परब्रह्म किंवा जगतपिता असे नाव आहे, अगदी त्याचप्रमाणे देवीला जगत अंबा म्हणजे जगदंबा म्हणतात. पण काळाच्या ओघात जगदंबा शब्दातील जगत हा शब्द नाहीसा झाला आणि केवळ अंबा हा शब्द रूढ झाला. याच अंबा शब्दाला बाई या स्त्री दर्शन शब्दाची जोड मिळाली. त्यातूनच अंबाबाई हा शब्द निर्माण झाला आणि प्रचलित झाला. ती ब्रह्मरूपाने निराकार आहे. तसेच त्रिगुणाने नानाविध नावं धारण करून जगात नांदत आहे. ज्याप्रमाणे सर्व देवांमध्ये महादेव जसे एकमेव सर्वश्रेष्ठ आहेत, त्याचप्रमाणे सर्व लक्ष्मी गणांमध्ये महालक्ष्मी सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे अंबाबाई आणि महालक्ष्मी या दोन्ही नावांचा अर्थ एकसारखाच आहे. महालक्ष्मीने म्हणजेच जगदंबेने जगातील सर्व देवी देवतांची निर्मिती केली असे मानले जाते. महालक्ष्मीने स्वतःच्या तमतत्वांपासून महाकाली तर शुद्ध तत्वांपासून महासरस्वती या दोन देवता उत्पन्न केल्या. त्यानंतर महालक्ष्मीप्रमाणेच महाकालीची स्वतःमधून श्रीशंकर आणि स्वर या देवतांची निर्मिती झाली. तर महासरस्वतीने श्री विष्णू आणि सती गौरी या दोन जोड्या निर्माण केल्या. त्यामुळे महालक्ष्मीला जगतमाता मानले जाते. आख्यायिकाप्रमाणे भृगु ऋषी हे देवतांची परीक्षा घेण्यासाठी देवतांचा लोकात गेले तेव्हा ब्रह्मदेव आणि महादेवाला शाप दिल्यानंतर भृगु ऋषी वैकुंठात गेले. तेव्हा श्री विष्णू आणि श्री लक्ष्मी दोघेही संवादात मग्न होते, म्हणून दोघांनीही भृगु ऋषींकडे लक्ष दिले नाही. त्यामुळेच रागाच्या भरात भृगु ऋषींनी श्री विष्णूंच्या छातीवर लात मारली. प्रहाराने सावध झालेल्या श्री विष्णूंनी भृगु ऋषींना झालेल्या त्रासाबद्दल माफी मागितली. छातीवर प्रहार केल्यामुळे पायाला त्रास झाला असेल म्हणून श्री विष्णूंनी ऋषीचे पाय धुवून त्यांची सेवा केली. त्यामुळे भृगु ऋषींचा क्रोध शांत झाला आणि त्यांनी श्री विष्णू जगात सर्वोत्तम आहेत असं पृथ्वीवर सांगितले. कोल्हापुरात असलेली महालक्ष्मी ही आदिमाया आहे, तर तिच्यापासून तयार झालेली श्री लक्ष्मी ही तिची मुलगी आहे. त्यामुळे श्री विष्णू हे महालक्ष्मीचे जावई आहेत. तर सर्व देवतांची निर्मिती ही महालक्ष्मीपासूनच झालेली आहे. त्यामुळे व्यंकटेश हे महालक्ष्मीचे पुत्र ठरतात. तसेच श्री लक्ष्मी या पतीवर रागावून कोल्हापुरात स्वतःच्या आईकडे म्हणजेच माहेरी आल्या होत्या असं म्हटले जाते.
दहा महाविद्या समूहातील कमला देवीची निर्मिती ही समुद्र मंथनातून झालेली होती. तसेच त्यांनी महाविष्णूशी विवाह केला असा उल्लेख आढळतो. त्यामुळे भृगु ऋषींच्या अपमानाने तिची कमला कोल्हापुरात आल्यामुळे महालक्ष्मीचे मूळ स्थान कोल्हापुरातच असल्याचा दावा सुहास जोशी यांनी केला. एकोणीसशे त्र्याऐंशी सालात तिरुपती मंदिराने अंबाबाईला शालू पाठवण्यास सुरुवात केली. हळूहळू अनौपचारिक पद्धतीने ही परंपरा रुळायला लागली होती. परंतु एकोणीसशे सत्त्याण्णव सालात अंबाबाईला पाठवण्यात येणाऱ्या शालूचा दर्जावरून तक्रार करण्यात आली होती. शक्तिपीठांच्या आख्यायिकानुसार कोल्हापुरात देवी सतीच्या हृदयांचा वरील भाग पडलेला होता. त्यामुळे अंबाबाईचा संबंध पार्वती आणि शंकराशी जुळलेला आहे. तसेच पार्वतीचा उल्लेख सुद्धा अनेक ठिकाणी महालक्ष्मी असा केला जातो असे ऐतिहासिक संदर्भात दिसून येते. त्यामुळे देवी अंबाबाईला पार्वती आणि महालक्ष्मी हे दोन्ही संबोधन लागू पडतात. परंतु महालक्ष्मी आणि श्रीलक्ष्मी ही दोन नावं सारखी वाटत असल्यामुळे अनेकांना गोंधळ उडतो. त्यामुळे विष्णू माता आणि विष्णू पत्नी यात संभ्रम तयार होतो असे जाणकार सांगतात. श्रीदेवी भागवतनुसार करवीरची महालक्ष्मी अर्थात कोल्हापूरची अंबाबाई ही आदिमाया आदिशक्ती आहे. ती त्रिगुणात्मक स्वरूपिणी आहे. साक्षात ब्रह्मांडांची परब्रह्म शक्ती म्हणजे देवी महालक्ष्मी. ही देवता साक्षात त्रिदेव देवीसह सर्व देव, दानव, राक्षस तसे सृष्टीच्या प्रत्येक जीवाची जननी आहे. कोल्हापूरकर महालक्ष्मीला बोली भाषेत आई अंबाबाई म्हणतात. संस्कृतमध्ये अंबा म्हणजे माता होय. देवी महालक्ष्मी अंबाबाईचे कोल्हासुराचा वध केला. कोल्हासुराने घनघोर तपश्चर्या करून देवी महालक्ष्मीला प्रसन्न केले आणि शंभर वर्ष हे क्षेत्र सोडून जाण्याची इच्छा व्यक्त केली. देवीने तथास्तु म्हणून क्षेत्र सोडून जाण्याचा निर्णय घेतला आणि ती हिमालयात गेली, अर्थात वैष्णोदेवी होय. येथे कोल्हासुराने शंभर वर्ष सामान्य जनतेला त्रास द्यायला सुरुवात केली. भक्तांच्या आणि समस्त देवी विनवणीनंतर शंभर वर्ष पूर्ण होता श्री महालक्ष्मी आपल्या भव्य दिव्य सेनेसह कोल्हापुरात आली. त्यावेळी देवी महालक्ष्मीने सरसेनापती दख्खनचा राजा श्री ज्योतिबा केदारनाथ होते. अश्विन शुद्ध पंचमीला श्री महालक्ष्मीने कोल्हासुराचा वध केला. या युद्धात देवी महालक्ष्मीला श्री त्र्यंबोळी देवी, श्री केदारनाथ, श्री यमाई देवी अशा अनेक देवतांनी मदत केली. महालक्ष्मी मंदिराचे प्रशासन पश्चिम महाराष्ट्र देवस्थानात समितीच्या अंतर्गत चालते. ही समिती मंदिराच्या व्यवस्थापकांनी जबाबदारी सांभाळते, ज्यात दैनंदिन पूजा, उत्सवाचे आयोजन आणि मंदिराची देखभाल देखील समावेश आहे. मंदिरात येणाऱ्या दानाच्या रकमेचा उपयोग मंदिराच्या विकासासाठी आणि सामाजिक कार्यासाठी केला जातो. मंदिराचे मुख्य पुजारी आणि कर्मचारी मंदिराच्या धार्मिक आणि प्रशासकीय कामकाजात सहभागी असतात.
भाविकांना दर्शनासाठी सोयी उपलब्ध करून देण्याची समिती विशेष प्रयत्न करते. श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिराचा इतिहास सुमारे बाराशे वर्षापूर्वीचा आहे. मंदिरातील एका शिलालेखानुसार हे मंदिर चालुक्य राजवंशाच्या काळात म्हणजेच सातव्या शतकात बांधले गेले. चालुक्य राजाने या मंदिराचा भव्य स्वरूप दिले. मंदिराचा मुख्य गाभारा आणि मूर्ती सातव्या शतकातील असून त्यानंतर मंदिरात अनेक बदल करून दुरुस्त्या झाल्या. मराठा राजवटीतही या मंदिराला विशेष महत्व होते आणि मराठा राजांनी मंदिराच्या विकासासाठी योगदान दिले. एकोणीसाव्या शतकात मंदिराचा काही भाग पुनर्बांधणी करण्यात आला. आजही मंदिराचा ऐतिहासिक वारसा जपला जातो. श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिरात अनेक उत्सव साजरे केले जातात. नवरात्र उत्सव हा सर्वात महत्वाचा आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात मंदिरात विशेष पूजा, आरती, भजनाचे आयोजन केले जाते. या काळात मंदिरात सुंदर फुलांनी सजवले जाते. भाविकांची मोठी गर्दी होते. दसऱ्याच्या दिवशी मातेची पालखी मिरवणूक काढली जाते. याशिवाय किरणोत्सव हा आणखीन एक महत्वाचा उत्सव आहे. यामध्ये सूर्यकिरण थेट मातेच्या मूर्तीवर पडतात. हा उत्सव वर्षातून दोनदा फेब्रुवारी आणि नोव्हेंबरमध्ये साजरा होतो. दिवाळी, गुढीपाडवा, चैत्र पौर्णिमा यासारखे सणही मंदिरामध्ये उत्साहाने साजरे केले जातात. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे श्री महालक्ष्मी मंदिराची हा इतिहास आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.